नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपण सर्वांसाठी घेऊन आला शेती मित्राच्या माध्यमातून पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ पाहणारे सर्व शेतकरी मित्रांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे अमेरिकेतून. अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे अमेरिकेतून. होय मित्रांनो, आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण असं काय घडले अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कास्तकार बांधवांना एकच विनंती आपणास करतो की कृपया व्हिडिओ मात्र सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत जरूर पहा. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिका व भारत या दोन देशातील सोयाबीनची पेरणी आणि काढणी ही सोबतच होत असते. अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही जिथं 1 मे पासून सुरू होते तिथं देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची पेरणी ही 7 जूनपासून सुरू होत असते. अमेरिकेमध्ये सोयाबीनची काढणी ही 15 सप्टेंबरपासून होते तर भारतामध्ये सोयाबीनची काढणी ही 15 ऑक्टोबरपासून होते. म्हणजे भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये सोयाबीनची काढणी व सोयाबीनची पेरणी ही एका महिन्याच्या फरकानं होत असते. अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेत घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीचा खूप मोठा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती होत असतो. 1 तारखेपासून आता अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी सुरू झाली आणि आपला जो अंदाज शेतीमित्रचा होता की यंदाच्या वर्षी अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही 100% घटणार. जर याचा विचार केला तर पहिल्या 5 दिवसांमध्ये अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही घटताना दिसत आहे. जे आकलन केल्या जात आहे त्यानुसार अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी ही 20% घटू शकते. जर असं घडलं तर 100% आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप दिसणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो सोयाबीनच्या दराला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये प्रचंड तेजी प्रदान करणार आहे. आणि त्याचबरोबर अमेरिकेच्या पाठोपाठ भारताचं सोयाबीन हे मार्केटमध्ये येणार असल्यामुळे याचा खूप मोठा फायदा देशातील सोयाबीनच्या दराला या ठिकाणी मिळताना दिसू शकतो. आणि याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की 15 ऑक्टोबरनंतर देशात जेव्हा सोयाबीन आपल्या विक्रीसाठी उपलब्ध होईल तेव्हा यंदाच्या वर्षी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनला जर 5,000 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. या प्रश्नाचं उत्तर आता आपल्याला मिळालं की अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी घटणार, त्याच्यामुळे सोयाबीनचं उत्पादन घटणार, याच्यामुळे भविष्यात देशातील सोयाबीनच्या दरात येणार आता या ठिकाणी तुफानी व प्रचंड तेजी. म्हणून भविष्यामध्ये सोयाबीनच्या पेरणीचा विचार करत असाल तर अमेरिकेतील सोयाबीनची पेरणी ही 31 मेपर्यंत किती होते व त्याचा परिणाम कसा होऊ शकतो याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतो चॅनल Sheti Mitra, ज्यामुळे भविष्यात आपला होईल खूप खूप फायदा. देशांतर्गत बाजारामध्ये आता इथून पुढे सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशा पद्धतीने आगेकूच करणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आता खूप खूप आभार.